Audio Jungle.
मी जे एम शिकलकर, सोलापूर. नुकत्याच आपल्या लोकसभा ह्या निवड पा पार पडलेल्या निवडणुकीमध्ये सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र सुशीलकुमारजी शिंदे यांची कन्या कुमारी प्रणितीताई शिंदे यांनी अपेक्षा आमच्या अपेक्षेपेक्षाही कमी मतदान घेतलं. आमच्या अपेक्षा तेवढ्या नव्हते, त्यांनी लाखोच्या गिनती दोन लाखाच्या वर यायला पाहिजे अशी अपेक्षा होती, पण त्यांनी आले विजय पताका. आणि मागे आम्ही ह्याच्या म्हटल्याप्रमाणे सोलापूरचं या इतिहासामध्ये हे विजयाचं नारळ फोडण्याचं काम सोलापूरला त्यांनी करून आमचं सोलापूर जिल्ह्याचा मान आज दिल्लीमध्ये गाजवले. सोलापूर जिल्ह्यामध्ये हे प्रणिती शिंदेचं कार्य हे यथार्थानं ह्यासाठी महागठबंधन महागठबंधन आघाडी सरकार आणि उद्धव ठाकरे, शरद पवार आणि तसंच प्रणिती शिंदे यांचं नेतृत्व एकत्र लाभल्यामुळे अनेक या ठिकाणी विजयाची पताका सर्वसामान्य हिंदू मुस्लिम आणि कधी न येणारे मुस्लिम समाज एकत्र येऊन त्याच्यामध्ये विजय पताका मिळवण्यामध्ये हे केलेलं आहे. त्याचा सिंहाचा वाटा मुस्लिम समाजाचा आहे हे विसरून जाता कामा नये. आणि आजपर्यंतच्या इतिहासामध्ये जे काँग्रेसने केलेलं कार्य नव्हतं, आता त्यांना कराची वेळ आता संधी आलेली आहे, ते करून त्यांनी दाखवावं काँग्रेस पक्षाने, हे त्यांना माझं आव्हान म्हणायचं हरकत नाही. आणि अनेक ह्याच्यामध्ये टाळका आमचा आशीर्वाद होतं, आमचं हे होतं, आमचा प्रयत्न होतं, म्हणतात हे बाजार टुमके लोकांच्या बाजूला ठेवून प्रत्यक्ष काम केलेलं लोकांचं त्यांनी त्यांना माहितीच आहे सोलापूरमध्ये कुठं काय काय घडलेलं, वरून दिंडोरा आतनं नगारा केलेलं पण काही लोक आहेत, ते त्यांनी आमचे सुशीलकुमारजी शिंदे साहेब याला जास्त परिचित असून त्यांना अशा गव्हाच्या खड्याप्रमाणे त्या लोकांना बाजूला काढूनच बघावं. आणि मुस्लिम समाज एवढा आपल्या पाठीशी उभा आहे, राहिलेला आहे आणि असणार आहे याची प विचार घेऊन आगामी निवडणुकामध्ये सोलापुरामध्ये सोलापूर मुस्लिम पाचापेठमधला एक मुस्लिम हो आपल्या कार्यकर्त्याला आगामी संधी द्यायला तर फार उत्कृष्ट इतिहासामध्ये सोलापूरच्या या हुतात्मा नगरीमध्ये, या सिद्धेश्वर राम सिद्धेश्वर रामेश्वरच्या मग नगरीमध्ये एक इतिहास लिहिण्यासारखी गोष्ट होईल. प्रणितीताईंनी या बाबतीत जरूर ते लक्ष घालावं आणि सुशीलकुमार शिंदे ह्या बाबतीत त्यांना योग्य ते गाईड करतील असे मी एक कार्यकर्ता नात्याने मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.